नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवस झाले तुमच्यासमोर व्हिडिओज येत नाही आहेत. त्याचं कारण आहे, तुम्ही हा मागचा बॅकग्राऊंड जर बघत असाल तर मी पुन्हा जुन्या जे माझा जॉब होता, जे काम करत होतो त्या ठिकाणावरती आलेलो आहे आणि जे नवीन काम होतं तिथून मी परत या ठिकाणी आलेलो आहे आणि तिथूनच आता पुढचे हे व्हिडिओज हे येतील तुमच्यासमोर, ते इथूनच येणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या चॅनलवरती माहिती मिळत असते त्याचा पुरेपूर फायदा घ्या, कारण आपल्या या चॅनलवरती बिझनेस रिलेटेड, मनी रिलेटेड आणि सर्वच मोटिवेशनल गोष्टी आपल्या या चॅनलवरती मिळणार आहेत. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, आजचा टॉपिक एवढा महत्त्वाचा असणार आहे आणि नसणारही आहे, कारण खूप दिवसांनी तुमच्यासमोर व्हिडिओ आणतोय, तर त्यासाठी तुमच्यासोबत बोलणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, एक महिन्यामध्ये खूप काही गोष्टी घडून गेल्यात. तुम्हाला चॅनलवरती दिसत असेल 23-24 दिवस झाले आपल्या या चॅनलवरती एकही व्हिडिओ अपलोड केला गेला नाही आहे. त्याचं हेच कारण होतं की जेव्हा माझा जॉब शिफ्ट झाला आणि त्यानंतर मला खूप काही अडचणी सहन कराव्या लागल्या, त्यासाठी की आपण आता व्हिडिओ शूट कसे करायचे, कुठे करायचे, वेळ किती लागणार आहे आणि त्या पिरियडमध्ये वेळही खूप गेला होता आणि ते व्हिडिओ शूट करण्यासाठी मला पुरेसा तेवढा वेळ मिळत नव्हता. तर तुम्ही म्हणत असाल कारणं देतोय, कोणती तरी कारणं देऊन आपल्याला गंडवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, खरंच कारणं देत तर नाही आहे, एक कारण मुख्यतः आहेच, पण असंच उगाचच कारण देत नाही आहे. कारण तुम्ही या बॅकग्राऊंडवरनं लक्षात घेतलंच असेल की तुम्हाला ते व्हिडिओज वेगळे दिसत होते आणि हे व्हिडिओज वेगळे दिसणार आहेत. जे आपला पहिला बॅकग्राऊंड होता पहिल्या व्हिडिओंचा, तोच आत्ताच्या या व्हिडिओचा बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल. तर नक्कीच तुम्हाला या इथून पुढचे व्हिडिओ याच बॅकग्राऊंडसोबत किंवा याच ठिकाणी मिळणार आहेत. तर आपल्याला असेच खूप काही गोष्टी बोलायच्या आहेत आणि असंच प्रकारे पुढे जायचं आहे आपल्याला. एक नॉर्मली तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक बिझनेस आयडिया सांगणार आहे, ती टिप्स असणार छोटीशी, पण तुम्हाला आनंद होणार आहे त्या गोष्टीचा की ही गोष्ट आम्हीही करू शकतो. मित्रांनो, तुम्ही जर पाहत असाल, तुम्ही बाहेर जर जाताय, मार्केटमध्ये जर जाताय, तर तुम्ही नॉर्मली खाता काय? तुम्ही याच गोष्टी खात असाल, पाणीपुरी, वडापाव, चायनीज भेळ, किंवा आता जर पावसाळ्यामध्ये जर तुम्ही म्हणत असाल तर मक्याचं कणीस, या सर्व गोष्टी आता तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला नॉर्मली जी सर्वात सोपी आणि स्वस्तातली डिश आहे ते आहे चायनीज भेळ. तुम्हाला त्यासाठी कोणतीही गोष्ट एक्स्ट्रा करायची नाही किंवा तेल किंवा गॅसचं नुकसान तुम्हाला करायचं नाही आहे. तुम्हाला सिम्पल बाजारातून शेव आणायची आहे आणि शेव आणून त्यामध्ये जी चटणी असते ती तुम्हाला बनवावी लागेल किंवा तुम्ही बाहेरूनही विकत घेऊ शकता आणि ती बाहेरून आणून तुम्ही डिश प्रति डिश मागं जवळजवळ 20 ते 30 रुपये आता मुंबईमध्ये घेतात आहे. तर त्या प्रकारे जर तुम्ही विकून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकला आणि तो बिझनेस कुठेही थाटू शकतो आपण, की तिला एवढं काही असं डिझाईन वगैरे कुठली लागत नाही किंवा हातगाडीची गरज नाही लागत. तुम्हाला छोटंसं टेबल लागेल आणि त्या टेबलवरती तुम्ही त्या गोष्टी करू शकता. तर मित्रांनो, नक्कीच आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि इथून पुढचेही व्हिडिओ आवडतील तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.